साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. बोल मोहिनीराज महाराज की जय असा जयघोष करत रेवड्यांची उधळण करत नेवासा शहराचं ग्रामदैवत श्री मोहिनीराजांच्या यात्रेच्या मुख्य दिवशी गुरुवारी 29 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता काल्याची दहीहंडी फोडण्यात आली आहे. यावेळी मंदिर परिसरात ठिकठिकाणी काल्याचं वाटप करण्यात आलं. यात्रा उत्सव काळामध्ये लाखो भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलंय. संध्याकाळी जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश VY Jadhav यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. पाकशाळेमधील मोहिनीराजांची उत्सवमूर्ती विधिवत पूजनानं पालखीमध्ये ठेवण्यात आली. मोहिनीराज महाराजांचा जयघोष करत सनई चौघड्यांच्या सुरामध्ये निघालेल्या या पालखीचे ठिकठिकाणी जोरदार स्वागत झालंय. रस्त्याच्या दुतर्फा जमलेल्या नागरिकांनी रेवड्यांची मुक्त उधळण केली. संध्याकाळी 6:30 वाजता मोहिनीराजांच्या मुख्य मंदिरामध्ये पालखी आल्यानंतर मानकरी बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते काल्याची दहीहंडी फोडण्यात आली आहे. परिसरामध्ये यावेळी जोरदार रेवड्यांची उधळण करून ठिकठिकाणी काल्याचं वाटप करण्यात आलंय. यात्रा उत्सवाच्या मुख्य दिवशी दिवसभर झेंड्यांच्या मिरवणुका सुरू होत्या. मंदिर परिसरामधील घराघरामधनं वाटण्यात आलेल्या काल्याचा प्रसाद घेत भाविकांनी यात्रेचा आनंद लुटलाय. तर अनेकांकडनं यात्रेमध्ये आलेल्या भाविकांना काल्याचं वाटप करण्यात आलं. नेवासा शहरामधील सर्व रस्ते गर्दीनं अगदी फुलून गेले होते. मुख्य बाजारपेठेसह रस्त्यावरती मिठाई, सौंदर्य प्रसाधनं, गृहोपयोगी वस्तू, खेळण्यांची दुकानं थाटण्यात आली होती. तरुण आणि बालकांचं आकर्षण असणारे रहाट पाळणे मोठ्या संख्येनं दाखल झाले होते. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.